Shri Swami Samarth सर्वांना. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहे. बघा, अमावस्या तिथी ही विशेष महत्त्वाची समजली जाते आणि त्यातल्या त्यात जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. या अमावस्येच्या दिवशी भगवान महादेव आणि पार्वती माता यांची पूजा केली जाते. जर तुम्ही पितृदोष आणि आर्थिक चणचणीमुळे त्रस्त असाल तर या अमावस्येला तुम्हाला काही उपाय करायचे आहे. या उपायांमुळे तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि पितरांसह तुम्हाला देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळेल, कारण अमावस्या ही पूर्वजांना समर्पित आहे. अमावस्या तिथीला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीचे काही उपाय सेवा करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे पृथ्वीवर येऊन थांबलेले असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे पाहत असतात आणि आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी, आपल्या पितरांना तृप्त ठेवण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या काही उपाय हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. बरेच जण अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी उपाय करत असतात, बरेच जण करत देखील नाही. परंतु बघा, जर का आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा होत नसेल, आपण जर का काही उपाय हे करत नसेल तर बघा आपल्याला पितृदोष लागू शकतो. आपल्याला पितृदोष लागल्यामुळे आपल्या घरातला आपल्या घराला वास्तुदोष देखील लागू शकतो. घरात बऱ्याच मनासारख्या गोष्टी घडत नाही, बऱ्याच कामामध्ये अडचणी येतात, नोकरीमध्ये अडचणी येतात, मूल बाळ होण्यासाठी देखील अडचणी आपल्याला येत असतात. आणि यासाठीच आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृदोषासाठी काही उपाय करायचे आहे. त्यातल्या त्यात आपल्याला एक नारळाचा देखील उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, इतर अमावस्येपेक्षा दर्श अमावस्या, शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्या या अमावस्येला विशेष असे महत्त्व असते. त्यामुळे हा दिवस तुम्ही वाया जाऊ द्यायचा नाहीये. तुम्हाला जर का पितृदोष सांगितलेले असतील तर तुम्ही हे उपाय अमावस्येला करून तुमचे पितृदोष तुम्ही कमी करू शकतात. घरात जर का तुमच्या अशांतता असेल आणि नकारात्मकता असेल तर या दिवशी तुम्ही गायीची सेवा करायची आहे. या दिवशी तुम्ही आवर्जून गाईला चारा खायला घालायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला कावळ्याला घास देखील ठेवायचा आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही दही भाताचा घास कावळ्याला ठेवू शकतात. याचबरोबर तुम्ही कुत्र्याला तुम्ही एक पोळी खायला घालू शकतात. पोळीला थोडंसं मोहरीचं तेल लावून तुम्ही ही पोळी तुमच्या पितरांच्या नावाने तुम्ही काळ्या कुत्र्याला खायला घालू शकतात. काळा कुत्रा नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला देखील खायला घालू शकतात. याचबरोबर तुम्ही पक्ष्यांना देखील या दिवशी चारा दाणे खायला घालू शकतात. यामुळे देखील तुमचे पितृदोष हे दूर होतात.
आपल्याला अमावस्येच्या दिवशीच काय तर इतर दिवशी देखील आपल्याला कोणत्याही जनावरांना दुखवायचं नाहीये. आपल्याला जनावरांना खायला घालायचं आहे, त्यांना पाणी आपल्याला द्यायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला पितृदोष हे लागत नसतात, आपले पितर देखील यामुळे तृप्त होतात. अमावस्येच्या दिवशी आपल्याला घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावायचा आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवा तेवत ठेवायचा आहे. तुपाच्या दिव्यात आपल्याला लवंग आणि केशर टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन घरात आपल्या प्रवेश करते. यामुळे माता लक्ष्मीची देखील कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. याचबरोबर आपल्याला सकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. तसेच सायंकाळी पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला एक तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मोहरीचं तेल असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली लावू शकतात. असं म्हणतात अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर आपले पितर येऊन थांबलेले असतात. पितरांची पूजा करण्यासाठी अमावस्या दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी श्राद्ध आणि दान केल्याने आपले पितरांची शांती होते. पितरांच्या शांतीसाठी तुम्ही सूर्यास्तानंतर दक्षिण दिशेला मोहरीचा तेलाचा दिवा लावू शकतात. बघा, अमावस्येच्या दिवशी प्रत्येक अमावस्येला आपल्याला संध्याकाळी सूर्यास्तानंतर दक्षिण दिशेला एक तेलाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये आवर्जून तुम्ही मोहरीचं तेल टाका. मोहरीचं तेल नसेल तर इतर कोणतंही तेल घ्या आणि यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्ही थोडी टाकू शकतात आणि हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. हा दिशा दक्षिण दिशेला लावल्यानंतर या दिव्याचं मुख देखील आपल्याला दक्षिण दिशेला करायचं आहे. असं केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पितृदोष आपला हा दूर होतो. त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी किचनमध्ये आपण जिथे पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा देखील आपण पितरांच्या नावानेच लावत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर, तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर देखील तुम्ही एक दिवा हा दक्षिण दिशेला तोंड करून लावू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकतात किंवा मग तुम्ही मातीची पंती देखील घेऊ शकतात. याचप्रमाणे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. आपण हा जो नारळाचा उपाय बघत आहोत हा उपाय देखील प्रभावी उपाय आहे. बघा, हे तांत्रिक गोष्टी नाही तर हा उपाय देखील प्रभावी उपाय आहे. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे पाण्याने भरलेला. आपल्याला त्या नारळाला एक होल करायचा आहे आणि आतलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. ह्या नारळामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ आणि साखर एकत्र करून ते भरायचं आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला या नारळामध्ये या वस्तू भरायच्या आहे. पूर्ण नारळ भरून जरी तुम्ही पीठ आणि साखर भरली तरी चालणार आहे. हा नारळ तुम्हाला एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली नेऊन तुम्हाला थोडासा खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये हा नारळ तुम्हाला पुरायचा आहे.
यामुळे होईल काय तर बघा, यामुळे जमिनीत असलेल्या मुंग्या या नारळातील ह्या वस्तू खातील आणि जशा जशा ह्या वस्तू संपत येतील तसा तसा आपल्याला आपला पितृदोष कमी झाल्याचा अनुभव नक्की येईल. जसा जसा जशा जशा मुंग्या हे पीठ आणि साखर खातील तसा तसा आपला पितृदोष हा कमी होईल. हा उपाय देखील एक कारगीर उपाय आहे. बघा, पितृदोष हा सर्वांना असतो असं नाही. काहींना पितृदोष असतो, काहींना नसतो, काहींना नॉर्मल पितृदोष असतो, काहींना प्रखर पितृदोष असतो, काहींना पूर्वजन्मीचा पितृदोष असतो. तर यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय अमावस्येच्या दिवशीच करायचे असतात, कारण अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे. तर बघा, तुम्ही हा नारळ पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला मातीत पुरायचा आहे. जर का तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड नसेल तर बघा, मग तुम्ही एखाद्या शेतामध्ये जिथे मोकळी जागा असेल त्या ठिकाणी मोठ्या झाडाखाली देखील तुम्ही हा नारळ पुरू शकतात. हे करत असताना तुम्हाला तुमच्या पितरांना स्मरण करायचं आहे, तुमच्या पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, तुमच्याकडनं जर का काही तुमची सेवा राहिली असेल, तुमची सेवा होत नसेल तर ती सेवा तुम्ही कराल. जर का तुम्हाला पितृदोष असतील तर पितृदोष तुमचे दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला पितृदेवांना करायची आहे. बघा, त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा देखील वास असतो. जर आपल्याला जर का पितृदोष असेल तर आपण प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली सायंकाळी एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करू शकतात आणि अशा पद्धतीने एक नारळ तुम्हाला थोडासा खड्डा करून जमिनीत पुरायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.